नमस्कार, मी प्रिया marathi masala magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. श्रावण मास चालू झालेला आहे. उपवास करणाऱ्यांसाठी दिवसभर उपवास केल्यानंतर रात्री उपवास सोडताना काय पदार्थ बनवावे हे सुचत नाही आणि यासाठी अगदी झटपट तयार होणारी व्हेज थाळी बनवणार आहोत. आज आपण अगदी बेसिक थाळी बनवणार आहोत. इथे मूग डाळ आणि तूर डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धी वाटी मूग डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे आणि एका बाजूला एक पेला मी ते भात घेतलेला आहे. डाळ आणि भात मी कुकरला शिजवून घेणार आहे. इथे बघा, अर्धी वाटी डाळ घेतली होती, यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मिरची उभी चिरून घातलेली आहे, अगदी पाव चमचा आल्याचा खीस, थोडी हळद आणि तूप घातलेलं आहे. तुपामुळे डाळीला खूप छान चव लागते. आता डाळ आणि भात आपण कुकरला तीन ते चार सिट्ट्या देऊन छान शिजवून घेणार आहोत. दिवसभर उपवास केल्यानंतर रात्री उपवास सोडताना जेवणाच्या ताटामध्ये जर गोडाचा पदार्थ असेल तर मन कसं तृप्त होऊन जातं. या भांड्यामध्ये मी एक चमचा तूप घेतलेलं आहे. तूप थोडं वितळलं की इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे बदाम आहे, पिस्ता आहे, मनुके आहेत, काजूचे तुकडे आहेत. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते घ्यायचे आहे. गोडामध्ये आपण रव्याची खीर बनवणार आहोत. रव्याची खीर अगदी झटपट तयार होते. आता हे ड्रायफ्रूट्स थोडे मी तुपामध्ये परतून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतले की त्याची छान अशी कुरकुरीत चव लागते. बघा, इथे आपण अगदी मिनिटभर हे ड्रायफ्रूट छान ह्या तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला हे लगेच काढून घ्यायचे आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला रवा देखील थोडा भाजून घ्यायचा आहे. इथे हा बारीक रवा घेतलेला आहे, झिरो नंबरचा रवा आहे. रव्याची खीर करताना शक्यतो आपल्याला हा बारीक रवा घ्यायचा आहे. तीन चमचे इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून छान भाजून घ्यायचा आहे, पण रवा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. अगदी दोन ते तीन मिनिटं हा रवा मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. मगाशी आपण तुपामधून सुकामेवा थोडा परतून घेतला, त्यावेळेला आपण मनुके घातले नव्हते. आता हा रवा भाजून मला दोन मिनिटं झालेली आहेत. यावेळेला इथे मी मनुके देखील सोबत भाजून घेत आहे. बरोबर तीन मिनिटं झाली आहेत. रव्याचा छान असा सुवास दरवळू लागला आहे. आता आपण जो तुपामधून सुकामेवा थोडा परतून घेतला होता तो मेवा मी या रव्यामध्ये पुन्हा एकदा घालत आहे.
आणखी एखाद मिनिट हा रवा परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. गॅसची फ्लेम आता एकदम मी कमी ठेवलेली आहे. दूध थोडे कोमट गरम आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. यासाठी तीन चमचे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. दूध ओतल्यानंतर आपल्याला लगेचच चमच्याच्या साहाय्याने दूध आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. आता पुन्हा एकदा मी गॅसची फ्लेम वाढवली आहे. मध्यम आचेवर गॅस ठेवलेला आहे आणि यामध्ये सात आठ केशर काड्या घातलेल्या आहेत. केशर काड्यांमुळे आपल्या या खिरीला छान सुवास आणि रंग देखील येणार आहे. केशर काड्या घालणे अगदी ऑप्शनल आहे. केशर काड्या नाही घातल्या तरीही चालेल. आता खिरीला हलकासा दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. इथे ना ही खीर थोडी आता घट्ट दिसत आहे. यावेळेस यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तीन चमचे मी साखर घालत आहे. ज्या चमच्याच्या मापाने मी रवा घेतलेला होता त्याच चमच्याच्या मापाने इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला ही खीर किती गोड हवी आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर खीर पुन्हा एकदा पातळ होते. यामुळे ही खीर आपल्याला थोडी दाटसरपणा येईस्तोवर शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ही खीर व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे खीर खाली भांड्याला लागणार नाही. बघा इथे हळूहळू ही खीर थोडी दाटसर होऊ लागली आहे. यापेक्षा जास्त घट्ट ही खीर करायची नाही. जसजसे ही खीर थंड होणार तसतशी ही खीर दाटसर होत जाणार. गॅस बंद करायच्या आधी यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. इथे आपली ही रव्याची खीर तयार झालेली आहे. आपली ही रव्याची खीर इथे रेडी झालेली आहे आणि एका बाजूला कुकर देखील सिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि थंड देखील झालेला आहे. यानंतर आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. आजची आपली ही shravan special thali आहे ती कांदा लसूण विरहित आहे. आता इथे बघा डाळीला फोडणी देण्यासाठी इथे मी सुरुवातीला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी छान अशी खमंग बसली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो बघा थोडा मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की डाळीला छान असा सुवास येतो. आता हलकं असे ही फोडणी आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मी हिंग घालत आहे आणि पुन्हा एकदा ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणी इथे छान अशी आपली खमंग बसली आहे. आता यामध्ये आपण जी उकळून घोटून घेतलेली डाळ आहे ती डाळ यामध्ये घालत आहोत. उकळून घेतलेली डाळ थोडी गरम असतानाच घोटून घेतली की डाळ छान मॅश होते.
फोडणीमध्ये ही जी डाळ मी ओतली आहे यामध्ये मी बिलकुल सुरुवातीला पाणी घातलेलं नाही. पाणी न घालताच ही डाळ छान फोडणीमध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे आणि एक उकळी येऊ देणार आहे. हलकी अशी डाळीला उकळी आली की आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण डाळ उकळून घेतलेली आहे त्याच भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. डाळ जितकी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या आवश्यकतेनुसार आपल्याला डाळीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा भरून किसून घेतलेला ओल्या नारळाचा किस घालत आहे. ओल्या नारळाचा चव घातल्यानंतर डाळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि डाळीला छान उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला एक दणकून उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. डाळीची तयारी करून झाली आहे. यानंतर आपल्याला भाजी बनवायची आहे. आज आपण मटार बटाट्याची भाजी बनवणार आहोत आणि तीही कांदा लसूण विरहित. आता यासाठी दोन चमचे मी सुक्या नारळाचा खीस घेतलेला आहे. यामध्ये एक चमचाभर डाळवं घातलेलं आहे, म्हणजेच रोस्टेड चना डाळ घेतलेली आहे. यामध्ये इथे मी एक बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरचीमुळे आपल्या या वाटणाला रंग आणि चव देखील छान येते. त्यानंतर अगदी एक छोटा म्हणजे अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो छान असा मऊसूद होईस्तोवर आपण भाजून घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडी कोथिंबीर देखील घातलेली आहे. वाटण छान परतून घेतल्यानंतर थंड करून घेतले आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. भाजी मी कुकरमध्येच बनवणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये बघा एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्र, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाल्यानंतर वाटून घेतलेले जे वाटण आहे ते देखील आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आपल्याला हे वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हलकं असं तेल सुटलं की यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. अगदी चिमूटभर यामध्ये हळद घातलेली आहे. एक चमचा भरून यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. अर्धा छोटा चमचा इथे बघा मी धने पावडर घातलेली आहे आणि हे पावडर मसाले मी या वाटणामध्ये छान परतून घेत आहे. यानंतर यामध्ये मी गरम मसाला घालत आहे. इथे मी किचन किंग मसाला घेत आहे. तुमच्याकडे कोणत्याही ब्रँडचा गरम मसाला असेल किंवा घरगुती गरम मसाला असेल तर तो घातला तरीही चालेल. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला व्यवस्थित या वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये बिलकुल कांदा लसणाचा वापर केलेला नाही, टोमॅटोचा जास्त वापर केलेला आहे. टोमॅटोला थोडा आंबटपणा असतो, ती चव थोडी बॅलन्स व्हावी यासाठी हे जे वाटण आहे ते व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे या वाटणाचा थोडा आंबटपणा कमी होणार आहे. आणि इथे बघू शकता या वाटणाला मस्त असं तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि तेच पाणी या वाटणामध्ये घालत आहे.
वाटणामध्ये पाणी घालून झाल्यानंतर आणखी दोन ते तीन मिनिटं हे वाटण छान शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत ते घालत आहेत. एक बटाटा आहे, मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि वाटणामध्ये व्यवस्थित आपल्याला हा बटाटा एक ते दोन मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे. इथे मी हे फ्रोझन मटार घेतलेले आहे, अर्धा वाटी फ्रोझन मटार आहेत. मटार आणि बटाटा छान आपल्याला या वाटणामध्येच व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडी यामध्ये मी साखर घालत आहे. भाजीची चव व्यवस्थित बॅलन्स व्हावी यासाठी यामध्ये मी साखर घातली आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन सिट्ट्या देऊन ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली तयार होत आहे तोपर्यंत झटपट तयार होणारी अळूवडी बनवणार आहोत. अळूवडीसाठी इथे एक वाटण तयार करत आहे. दोन चमचे ओल्या नारळाचं कीस घेतलेलं आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. पाणी न घालताच हे वाटण मी वाटून घेणार आहे. वाटण इथे आपलं तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. अळूवडी छान कुरकुरीत व्हावी यासाठी यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ देखील घालू शकता. यानंतर आपण जो तयार केलेला हिरवा वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे, अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमचा यामध्ये ओवा देखील घातलेला आहे. ओवा थोडा हातावर चोळून यामध्ये घातलेला आहे. यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अळूवड्या थोडा खाजेऱ्या असतात, घशाला खाज लागू नये, खवखवू नये यासाठी यामध्ये एक चमचा भरून मी चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे. तुम्ही याऐवजी फक्त लिंबाचा रस देखील घालू शकता. पाणी घालण्याआधी सर्व सुके जिन्नस पहिला मिक्स करून घेतले होते आणि यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालून एक मिश्रण तयार करायचं आहे. मिश्रण तयार करताना ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असू नये. आता इथे बघा अळूवडीची पानं घेतलेली आहेत. ही पानं थोडी लहान आकाराची आहेत. पानाच्या मागे जो देठाकडचा भाग असतो तो जाडसर भाग आपल्याला सुरीच्या साहाय्याने अलगद काढून टाकायचा आहे. अळूवडी बनवण्याच्या आधी मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता या पानांवर आपल्याला आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे पिठाचं ते लावून घ्यायचं आहे. मिश्रण लावताना ते जास्त घट्ट लावू नये. बघा इथे संपूर्ण पानाच्या मागच्या बाजूला आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता आपली ही झटपट अळूवडी आहे जी आपण न वाफवताच बनवणार आहोत. अशा प्रकारे याचे फोल्ड तयार करून घ्यायचे आहेत. बघा प्रत्येक एकेका पानालाच मी हे मिश्रण लावून घेतलं आहे आणि पान व्यवस्थित हे फोल्ड करून घेत आहे. आणि अशा प्रकारे इथे अळूवडीचा हा एक रोल तयार झालेला आहे. आणि अशाच प्रकारे सर्व पानांना मी मिश्रण लावून हे रोल तयार करून घेणार आहे.
इथे मी अळूवडीचे रोल देखील बनवून तयार करून घेतलेले आहेत. कुकरच्या दोन सिट्ट्या झालेल्या आहेत. इथे आपली भाजी देखील तयार झालेली आहे. बटाटी छान शिजली आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचे. बटाटी जर थोडी कच्ची असेल तर कुकरची आणखी एक सिटी करून घ्यायची आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. अळूवडी म्हटली की आपण पहिला ती वाफवून घेतो आणि त्यानंतरच तळून घेतो, पण आजची ही झटपट तयार होणारी अळूवडी आपण डायरेक्ट तेलामध्ये तळून घेणार आहोत. यासाठी गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला अळूवड्या छान दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीच्या अळूवड्या देखील खायला मस्त अशा खमंग आणि कुरकुरीत लागतात आणि झटपट देखील होतात. सर्व अळूवड्या आपल्या तळून झालेल्या आहे. आधीच मी कणिक मळून ठेवलं होतं तर गरमागरम पोळ्या लाटून घेणार आहे. इथे बघा, अगदी कमी वेळात झटपट अशी आपली ही shravan special thali तयार झालेली आहे. कांदा लसूण विरहित आजची आपली ही व्हेज थाळी आहे. उपवास सोडल्यानंतर आपण जे काही जेवण बनवतो, जे काही पदार्थ बनवतो ते सुरुवातीला आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवतो. म्हणूनच आजची आपली ही थाळी कांदा लसूण विरहित बनवलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही झटपट तयार होणारी व्हेज थाळी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.